मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये आता अरबाज झाले आहे कॅप्टन आणि इथे निकी यांना वाटलं होतं की कदाचित वर्षाताई यांना अरबाजची कॅप्टन्सी आवडलेली नाही आहे आणि त्यावरून निकीने वर्षाताईंना जाणून त्यांना राग आला पाहिजे यासाठी विचारले की वर्षाताई आता अरबाज कॅप्टन झाले आहे, तुम्ही त्यांना अभिनंदन केले की नाही, म्हणजेच की तुम्हाला यांची कॅप्टन्सी आवडली आहे की नाही. तर यावर वर्षाताईने सुद्धा खूप समजदारीने इथे उत्तर दिलेले आहे की मी खूप जास्त खुश आहे या गोष्टीसाठी, कारण अरबाज हा फेअर खेळला आहे आणि त्यामुळे तो आज इथे जिंकला आहे आणि तो आता कॅप्टन झाला आहे आणि मी हे आताच नाही, मी मगासुद्धा त्याला अभिनंदन दिलेले आहे आणि मी त्याच्या कॅप्टन्सीवर पूर्णपणे विश्वास ठेवते. आणि याचबरोबर मित्रांनो, वर्षाताईंनी या एवढ्या दिवसांमध्ये जो मुद्दा होता तो म्हणजे निकीचं सामान जे लिव्हिंग एरियामध्ये पडून होतं त्याबद्दल अरबाजला म्हटले सुद्धा आहे की हे आताही असेच राहणार आहे का. तर मित्रांनो, इथे निकीचा सुद्धा एक स्वभाव आपल्याला कळतो की तिने तिचा मित्र कॅप्टन बनल्या बनल्या सगळं सामान तिथनं उचललेलं आहे आणि आता ती बोलली आहे की माझा मित्र कॅप्टन आहे तर मी सगळं करणार. तर इथे मित्रांनो, वर्षाताईंनी आणखी एक मुद्दा मांडला आहे तो म्हणजे फेअर डिस्ट्रीब्युशन ऑफ वर्क, म्हणजेच की सगळ्यांना समान कामं मिळाले पाहिजे. तर आता इथे पुढे पुढे काय होणार आहे असल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू, असल्या सगळ्या अपडेट्स तुमच्यापर्यंत मिळत राहू, म्हणून तुम्ही आमच्या चॅनलशी जुळून राहा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला वाटेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्कीच करा.